नमस्कार, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नोटिफिकेशन आयकॉनवर क्लिक करा. आपण पाहणार आहोत पिंक रिक्षा योजना, ज्यामध्ये राज्य सरकारकडनं महिलांना वीस टक्क्यांचे अनुदान मिळणार आहे. महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पिंक रिक्षा योजना आता राज्यभर लागू होणार आहे. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठीची ही राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेमध्ये रा सरकारी अनुदानातून महिलांना पर्यावरणपूर्वक ई रिक्षा मिळणार आहे. राज्य सरकारकडनं वीस टक्क्यांचे अनुदान, बँकांतर्फे सत्तर टक्के कर्ज आणि लाभार्थी महिलांना केवळ दहा टक्के खर्च करावा लागणार आहे. कर्जाच्या परतफेडीचा कालावधी पाच वर्ष आहे. अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.